नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे आणि ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामधून आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर ब्लाऊज पीसची जी बॉर्डर आहे ती थोडी पाठीमागच्या भागाला लावून घ्यायची आहे आणि बाकीची उरलेली आहे ती आपल्याला स्लीव्जला यूज करायची आहे. तर इथे मी बोटनेक ब्लाऊज आहे 36 छातीचा. तर इथे मी पहिल्यांदा तुम्हाला पेपरवरती मापे टाकून कटिंग करून दाखवते. तर ते मी पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन इथे मी 15 इंचावर माप टाकून घेते. बोटनेक ब्लाऊज आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे शोल्डर 7 इंच घ्यायची आहे. 36 छातीचा ब्लाऊज आहे. तर इथे मी तुम्हाला पेनाने ड्रॉ करून घेते. शोल्डर इथे मी 7 इंच घेणार आहे. आणि मुंड्यासाठी देखील 7 इंच घ्यायचे. इथे आपल्याला छातीचे माप टाकायचं आहे. तर छातीचा चौथा 9 इंच घ्यायचे. इथे मार्जिनचे 2 इंच घ्यायचे. कमर आहे 27 इंच, 27.5 इंच आहे. तर इथे मी कमरेचा चौथा घेतला, अधिक 1 इंच टकसाठी घेतले आणि 2 इंच मार्जिनचे. इथे मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घ्यायची. इथून खालच्या साईडला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचे मुंड्याच्या साईडला आणि गळारुंदी इथे मी 4 इंच घेतलेली आहे. इथून सरळ रेष आखून घ्यायची मुंड्याच्या साईडला. इथे 3.5 इंचावर माप टाकून घेतले आणि गळारुंदी 4 इंच घेतलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला रेष आखून घ्यायची आहे. इथून खालच्या साईडला 1 इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे मी पाठीमागच्या गळ्याच्या खालच्या साईडची जी कापड असतो त्याचा माप टाकून घेतलेले आहे. इथून 4 इंच घेतले. गळ्याच्या खालच्या साईडला जो गळ्याची पट्टी असते त्याच्यामध्ये 0.75 इंच ॲड करायचे, म्हणजे आपल्याला शिवून तयार गळा बराबर येतो. त्याच्यानंतर इथे मी गळ्याचा आकार काढून घेते. तुम्हाला जर अजून ब्रॉड गळा हवा असेल तर अजून तुम्ही आतल्या साईडून चॉक मारून घेऊ शकता किंवा पेनाने आकार काढून घेऊ शकता.
इथून बगलच्या साईडला, फिटिंगच्या साईडला अशा प्रकारे आकार काढून घेतला. इथे आपल्याला जी ब्लाऊजची बॉर्डर आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. इथून खालच्या साईडला मी अर्धा इंच घेतले, कारण आपल्याला गळ्याची जी वरच्या साईडचा आकार काढून घेतलेला आहे तिथून आपल्याला कटिंग करायचं आहे आणि परत एकदा स्टिच करायचं आहे. तर त्याच्यासाठी अर्धा इंच जास्त कापड जाईल, म्हणून मी खालच्या साईडून अर्धा इंच जास्त वाढवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी कटिंग करून घेते. आपले हे पेपरचे कटिंग आहे ते आहे तसेच अस्तरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी गळा अजून थोडा आतल्या साईडला आकार काढून घेतला. इथून आपल्याला कटिंग करायचं आहे. खालच्या साईडचा पेपर आहे त्याच्यामध्ये आपल्याला बॉर्डर जोडायची आहे. इथे मी अस्तर फोल्ड करून ठेवले, बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि जे पेपरचे कटिंग आहे ते ठेवून मी पिना लावून घेतलेले आहेत आणि आहे तसेच पेपरच्या मापाने अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतला, फोल्ड करून ठेवलेला होता आणि साईडून 1 इंच कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी खालच्या साईडची जी बॉर्डर आहे ती पेपर कटिंग करून घेतलेला आहे तो ठेवून घेतला. त्याच्या मापाने बॉर्डर कटिंग करून घ्यायची आहे. वरच्या साईडला मी अर्धा इंच जास्त कापड राहील अशा पद्धतीने ठेवून घेतला आणि जे कटिंग करून घेतलेले आहे ते मी बॉर्डर सरळ बाजूने ठेवून घेतली आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतले आणि गळ्याचा जो मधला भाग आहे तिथेच आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे आणि डबल शिलाई देऊन घ्यायची आणि उलट्या साईड आहे खालच्या साईडला त्या साईडला आपल्याला परतवून घ्यायचं आहे अस्तर. बॉर्डर मी सरळ बाजूने ठेवून घेतली होती. इथे मी अस्तरवरती दाबटीप देऊन घेते.
त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून साईडून शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करायचे. इथे मी खालचे भाग तयार करून घेतला. त्याच्यानंतर वरच्या साईडचा जो अस्तर कटिंग करून घेतलेले होते ते मी ब्लाऊज पीसवरती ठेवून घेतले. इथे मी ब्लाऊज पीसचा कापड उलट्या साईडून ठेवून घेतला, त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचे आणि पिना लावून घ्यायच्या. त्याच्यानंतर आहे तसेच आपल्याला स्टिच करून साईडून एक्स्ट्राचे कापड आहे ते कटिंग करायचे. इथे मी एक्स्ट्राचे कापड कटिंग करून घेतले शिलाई करून. इथे मी गळ्याचं जे कटिंग करून घेतलेले आहे ते व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे आणि मधल्या साईडला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथे मी कॅनव्हास पेपरचे कटिंग करून घेतलेले होते ते कापड कपड्यावरती ठेवून स्टिच करून घेतले, साईडहून फोल्ड करून घेतले होते. आहे तसेच ठेवून घ्यायचे कॅनव्हास पेपर. इथे मी कॅनव्हास पेपरला अस्तरचा कापड कमी होता म्हणून दुसऱ्या कलरचा कापड तयार करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीसचा कापड कमी असेल तर दुसऱ्या कलर थोडा मॅचिंगचा अस्तरला स्टिच करून कॅनव्हासला स्टिच करून घेऊ शकता. असा पण आतल्या साईडला फोल्ड होतो, बाहेरच्या साईडहून दिसत नाही. इथे मी आतल्या साईडहून कटिंग करून घेते आणि आपल्याला जे कॅनव्हास पेपर आहे ते फोल्ड करून घ्यायचं आहे, आतल्या साईडला परतवून घ्यायचं आहे. इथे मी अशा प्रकारे फोल्ड करून आतल्या साईडला घेतले. अशा प्रकारे आपल्याला दुसरा भाग देखील तयार करून घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर वरच्या साईडहून शिलाई करून घ्यायचा ठेवून. इथे मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला दोन्ही भाग स्टिच करून घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी इथे मी खालच्या साईडला अर्धा इंचावर माप टाकून घेते, कारण अर्धा इंच आपण खालच्या साईडला वाढवून घेतलेले होते, ते शिलाईमध्ये जाईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. अर्धा इंच वाढवून घेतल्यामुळे आपली ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे ती बराबर येते, नाहीतर अर्धा इंच नाही वाढवून घेतला तर तुम्हाला पाठीमागचा भाग आहे तो उंचीला कमी येईल.
जिथे माप टाकून घेतलेले आहे तिथे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि शिलाई करून घ्यायची. म्हणजे गळा व्यवस्थित फिटिंगला येतो. डबल शिलाई देऊन घ्यायची. इथे नॉट्स लावून घ्यायचे आहेत आणि वरच्या साईडला बटन लावून घ्यायचे आहेत. इथे मी डबल शिलाई देऊन घेते. तुम्ही बघू शकता जी ब्लाऊजची पूर्ण उंची घेतलेली आहे ती बराबर आलेली आहे 15 इंच. अजून आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल, म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची 14 इंच आहे ती बराबर येईल. इथे मी फोल्ड करून ठेवते आणि टक्स हे माप टाकून घेते. टक्स रुंदी 4.5 इंच घ्यायची आणि उंची 4 इंच घेतलेली आहे इथे मी. दुसऱ्या साईडला देखील चॉक मारून घ्यायचा आणि टक्स मारून घ्यायची. इथे मी टक्सवरती शिलाई देऊन कमरपट्टी जोडून घेतलेली आहे. इथे मी गळ्याच्या वरच्या साईडला नॉट्स लावून घेतले आणि इथे आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे आणि गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे गळा. इथे मी पूर्ण ब्लाऊज तयार करून घेतला. प्रिन्सेस कट ब्लाऊज होता आणि कप्स घातलेले आहेत. पुढच्या साईडला पानगळा होता. तो अशा प्रकारे इथे मी कॅनव्हास लावून तयार करून घेतलेला आहे आणि प्लेटवाले स्लीव्ज आहेत. इथे मी अशा प्रकारे पबवाले स्लीव्ज बनवून घेतले. त्यांना जास्त फुग्याचे पबवाले स्लीव्ज नको होते, म्हणून मी सरळ प्लेट टाकून घेतलेले आहेत. पाठीमागच्या साईडला देखील मी लेस लावून घेतली आणि बटन लावून घेतलेले आहे. इथे पूर्ण ब्लाऊज तयार करून झालेला आहे.